आज ॲक्च्युली मी शेतात आहे, शेतात जरा बाजूला आहे. तर आजचा व्हिडिओ जरा वेगळा आहे. लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना लाईव्ह यायचं आहे. आज जरा हटके व्हिडिओ आहे. तसं मी अपडेट देईन की शनिवारी कोणत्या पद्धती प्रकारे कोणत्या प्र हा बाजारभाव हायेस्ट गेला होता. आपण कोणीही अजून सध्याला आलेलं नाही आहे, तर विनंती करतो लवकरात लवकर जुळण्याचा प्रयत्न करा. हा लाईव्ह व्हिडिओ आपण जवळपास एक वीस मिनिटाचा लाईव्ह व्हिडिओ बनवायचा आहे. आज रविवार जून एकोणतीस तारीख, आज आहे रविवार, तर रविवारचा व्हिडिओ आहे. आता सध्याला मी शेतात आहे, म्हणजे शेताच्या जरा बाजूला आहे. तसं मी जरा एक आलं आहे, ते तुम्हाला कुठं आलेलं आहे ते तुम्हाला दाखवेनच. तुम्ही बहुतेक थंबनेल बघून आलेला असाल. तर भरपूर गर्दी पडलेली आहे इथं सध्याला, बघू शकता तुम्ही. अं, काही कमेंट असतील तर कमेंट करा. आपण सध्याला जे इंस्टाग्रामवर बघितलं होतं, इंस्टाग्रामवर बघितलं होतं आपण हॉटेल भाग्यश्री, तर तिकडं आपण सध्याला आलेलो आहोत. मी सोलापूरहून आता सध्याला आलेलो आहे. जरा बघावं म्हणलं की नेमकं ठीक आहे, एवढं ट्रेंडिंगमध्ये आहे सध्याला, तर आपण मग रांगा आहेत, गर्दी भरपूर आहे, तर तसं बिलकुल ते खरं आहे. तर बघू शकता तुम्ही हॉटेल भाग्यश्रीच्या समोर आपण आलेला आहे. आपला विषय हा नाही आहे कांद्याचा आणि शेतकरी शेती बाजारचा बाजारभाव बदल असतोय, पण ठीक आहे, आज रविवार आहे तर दररोजच्या पेक्षा जरा वेगळा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे आज. तर व्हिडिओ कोणाकोणाला आवडेल त्यांनी लाईक करत चला. तर बघू शकता भरपूर गर्दी पडलेला आहे, भरपूर गर्दी आहे. काही लोक सोलापूरचे सुद्धा आलेले आहेत, मला भेटले. आता सध्याला आपण सध्याला हॉटेल भाग्यश्री या ठिकाणी आलेलो आहोत. नेमकं आपल्याला जाणून घ्यायचं आहे की इथला टेस्ट काय आहे, लोक कुठून कुठून आलेले आहेत, त्यांना जेवण वेळेवर भेटलेलं आहे का, आणि बाकी जशा पद्धतीनं आपण इंस्टाग्रामवर बघितलं होतं तशा पद्धतीने इथं आहे. तर बघू शकता तुम्ही, जे पेट्रोल पंप म्हणलं होतं त्याच्यासमोर आहे भारत पेट्रोल पंप आहे. तुळजापूरपासून तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आहे. अकरा जण आपण सध्याला लाईव्ह आहोत. आता आतमध्ये जाऊया. तर बघू शकता इथं भाग्यश्री फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, ढवार मटन थाळी अडीचशे रुपये, चिकन थाळी दोनशे आणि मच्छी थाळी दोनशे. तर हॉटेल भाग्यश्रीच्या इथं आपण सध्याला आलेलो आहोत. बघूया, तिथं मालक पण आहेत. मालक भरपूर, मालकांच्या अवतीभोवती भरपूर गर्दी आहे. तर जिकडे तिकडं भरपूर जे लोक आहेत सेल्फी घेत आहेत, कोणी फोटो घेत आहेत, कोणी व्हिडिओ शूट करत आहेत. तर बघू आतमध्ये जाऊया. आतापर्यंत आपण फक्त अठरा लोक जुळलेले आहेत.
तर अ, अशा पद्धतीनं गर्दी आहे. आपण आतमध्ये आलेलो आहे, बघूया. इथं हॉटेल भाग्यश्रीचे मालक पूर्ण वैतागून गेलेले दिसत आहेत. <laughs> पॅन्ट वर घेऊन अ, थांबलेले आहेत. भरपूर ते वैतागलेत असं त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत आहे की नाही, बरोबर आहे का? इकडं बघू शकता तुम्ही, डाव्या साईडला चुलीवरचं जेवण भरपूर चालू आहे. तर बघूया, आज जाऊन बघूया कसं काय काय आहे. ओके, तर सोफा सेटवर जेवण चालू आहे. सोफा सेट आहे आतमध्ये, चांगली अ, सुविधा. असं असं विचारायचं मला, रोज म्हणजे काय पगारच ना, पेमेंट, मजुरी. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. हा, मध्ये गेलो होतो, मध्ये रेंज नव्हतं बिलकुल, त्याच्यामुळं मध्ये रेंज नाही आहे. हो, नमस्कार. काय चालू आहे? काय नाही, लाईव्ह आहे आपलं. चला, बंद करू का? तुमचं घ्यायचं होतं इंटरव्ह्यू.